काम करून गावचे पुढारी बी विचारायला आले नाहीत, पोलीस बी काही दखल घेत नाही. पोलिसांनी समोर त्यांना दडवून ठेवले, पोलिसांनी त्यांना दडवून दिले, पळून जायला लावले आणि आम्हाला म्हणतात जामीन वकील कर म्हणून शाण्याने तुम्ही सुटून या. त्याला धरायच्या टायमाला साहेब धरल नाही तर ना धरल, आम्हाला काय माहिती नाही. मला काही मदत काही मिळालेली नाही, पोलिसांची बी मदत मिळाली नाही, साहेबाची बी मला मदत मिळाली नाही. आज महिना झाला, महिना झाला. इतकं कुत्र्याच्या ऐवानी कुत्र्याला जसे दगडं मारतात तसे दगडं मारून शाण्यानी खाली पाडली. माझ्या लेकरा बाळाला मारलं, माझ्या लेकींना वढून, नवऱ्याला वढून मारलं. ह्याची दखल पोराला धरून शाने वढून मारलं, जंपर फाडली, परकर फाडली, उराव बसून शाण्याने दादा मारलं, तरी कुणी किंमत दिली नाही, कुणी दखल घेतली नाही. कायदेशीर काहीच केलेलं मला महिना झाला. बळच मला पोलीस स्टेशनला बोलावलं, मदत देतो म्हणून शाण्याने तुझी केस घेतो म्हणून बोलावलं. माझ्याकडून जबाब लिहून घेतलं, त्या जबाबाचं तर काहीच नाही, काहीच मला मदत मिळाली नाही. एवढी बार हात जोडून शाण्याने विनंती करते की माझ्या कणबचीला काहीतरी मदत मिळाव, माझ्या लेकरा बाळाला मला मदत मिळाव की यांनी आरोप्याला धरलं, आरोप्याला धरलं नाही पण मारणाऱ्याला धरलं नाही, पण आम्हाला म्हणतात तुम्ही जामीन वकील करून या.
न्याय न्याय परत ना वाटत.
म्हणजे आम्हीच मार खाऊन शाण्याने आम्हालाच म्हणतात की जामीन वकील करून तुम्ही सुटून या, तुमच्या केस झालेली आहे.
गावातली
गावातले पुढारी, गावातले माणसं, गावातल्या पुढाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून शाण्याने त्यांना पळून पाठवले, त्यांना बाजूला काढून शाने दिले, दडाय लावले त्यांना. आणि आम्हाला म्हणतात तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन शाने जामीन वकील करून ये. म्हणजे हे कोणचा नाही, हे कुठला न्याय?
खोट्या नाटके
म्हणजे आम्हालाच मारून शाने ती खरं झाले, त्यांचं खरं धरलं पण आमचं खरं धरलं नाही.
आमच्या हिडी
येडेव काढला, येडेव काढलेला असून माणसं मारलेले दिसत, मारतात ती दिसतात, तरी बी त्यांना पळवून लावले, त्यांना पळून जायला लावलं.